Madhura, ऐक ना.
बोला की.
अगं, आपल्या बहिणींसाठी सासूबाई स्पेशल मसाले भात कर ना.
करते की. मसाले भात बघा काय बहारदार दिसतोय, आहा हा. आणि पातेल्याच्या बेसला चिकटला देखील नाहीये आणि परफेक्ट सिक्रेट मसाला देखील आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मसाले भात करणार आहोत, तोही बरोबर एक किलो तांदूळ वापरून. आणि हा मसाले भात आहे ना अतिशय कमाल होतो, यासाठी कारण आपण घरी केलेला सिक्रेट मसाले भाताचा मसाला वापरणार आहोत. ताजा ताजा मसाला करायचा, अचूक प्रमाणातला मसाला आहे हा आणि इतका छान स्वाद येतो ना मसाले भाताला या ताज्या मसाल्याने, खूप कमाल लागतो. बरं, अशा छान छान अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी मधुराज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा. तर हा मसाला तयार करण्यासाठी इथे छोट्या कढईत सगळ्यात आधी मी घेते वीस ग्रॅम अख्खे धने, अगदी मंद आचेवर घ्यायचं. यामध्ये दहा ग्रॅम जिरे, बारा लवंगा आणि बारा काळी मिरी आहे, एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र तुकडे करून घालायचे यामध्ये आणि दोन चक्रीफूल. हे खडे मसाले न भाजता देखील तुम्ही हा मसाला करू शकता. डायरेक्ट मिक्सरला फक्त फिरवून घ्यायचं, पण मी हलकेसे भाजून घेते म्हणजे त्याचा स्वाद आणखी छान येतो. हे बघा, अगदी हलके भाजलेत, दोन ते तीन मिनिटं छान असा सुवास दरवळायला लागला की गॅस बंद करायचा. आता हा भाजून घेतलेला मसाला हलकासा थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. छान याची पूड तयार करूया. वा वा वा, बघा काय सुरेख दिसतोय आणि सुवास तर कमाल येतो. आता काढून घ्यायचा एक बाउलमध्ये. खूप छान सुवास दरवळतोय. आता इथे मी दीड इंच आल्याचा तुकडा घेतला आणि दहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता याचाही आपल्याला ठेचा तयार करायचा आहे. सो ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण हा मसाला दळून घेतला त्यामध्येच हा ठेचा देखील करूयात. कमाल. चला, हा ठेचा देखील आहे तयार. चला आता आहे ना तांदूळ इथे मी बरोबर एक किलो आंबे मोहर घेतलेला आहे. आंबे मोहरच्या ऐवजी सुरती कोलम घेतला, सोना मसूर घेतला, अख्खा बासमती घेतला तरी काहीच हरकत नाही. हा चाळणीमध्ये काढून घ्यायचा. तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा पाण्याखाली. हा जो बुटका तांदूळ असतो ना छोट्या आकाराने, हा कधीच भिजत घालायची गरज नसते. हा फक्त स्वच्छ धुवून निथळून ठेवायचा. पण बासमती असेल म्हणजे अख्खा बासमती, लांब तांदूळ असतात ना, ते धुवून ते कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं तरी भिजत घालणं गरजेचं.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. हा masale bhat करण्यासाठी आहे ना मोठं पातेलं घेतलं आहे. साधारण एक चार ते पाच लिटरचं हे पातेलं असेल आणि पातेलं गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम इथे तेलाचा वापर केला आहे. सगळ्यात आधी आता यामध्ये दहा ग्रॅम मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये जाईल पाच ग्रॅम जिरं, हिंग, तमालपत्र, कढीपत्ता आणि अर्धा किलो बारीक चिरलेला कांदा मिसळून घ्यायचा. फोडणी खमंग बसली ना की तो पदार्थ ही रुचकर आणि खमंग बनतोच. आता हा कांदा हलकासा सोनेरी रंगावर परतून घेऊया. मी बारीक चिरून घेतलाय, उभा चिरलेला कांदा घेतला तरी काहीच हरकत नाही. इथे कांद्याला मस्तपैकी हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. कमाल दिसतोय, छान फोडणी बसली. आता यामध्ये पाव किलो टोमॅटो आहे, हे अगदी बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो घालूया, मिसळून घ्यायचं. आणि आता यामध्येच हा आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा तयार केलेला घालूया, हेही परतवून घ्यायचं. इथे टोमॅटो अगदी पाच मिनिटं परतवून घेतलंय आणि बघू शकाल हे टोमॅटो आहे ना कांद्यासोबत हलकासा एकसंध झालाय, पण पूर्ण असं आपण याला मॅश केलेलं नाही आहे. यामध्ये सगळे मसाले घालायचे. सो मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी आपण हे तयार केलेला मसाला संपूर्ण घालणार आहे, एक कणही ठेवणार नाही आहे. दोन टेबलस्पून लाल तिखट, एक टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून गोडा मसाला मिसळून घेऊयात. हा सुका मसाला छान परतवून घ्यायचा दोन ते तीन मिनिटं. आता जरी ताजा मसाला आपण घातला असेल तरी हलकीशी चव आणखी छान येण्यासाठी आपल्याला गोडा मसाला देखील घालायचा आहे. गोडा मसाला नसेल तर घरात तुमचा काळा मसाला असेल, गरम मसाला असेल तो घातला तरी काहीच हरकत नाही. सुके मसाले छान परतवून झालेत आणि इतका कमाल सुवास दरवळतोय, आहा हा. आणि हे बघा छान असं एकसंध झालेलं आहे, मस्त दिसत आहेत. आता या मसाल्यामध्ये भाज्या परतवून घ्यायच्या. तर इथे मी पाव किलो बटाटा साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्यात. त्याचबरोबर दीडशे ग्रॅम फ्लॉवर त्याचे तुरे घेतलेले आहेत, मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवला होता फ्लॉवरचे तुरे. दीडशे ग्रॅम मटारचे दाणे, ताजा मटार आहे हा. दीडशे ग्रॅम तोंडली. भाज्या सगळ्या परतवून घ्यायच्या.
या भाज्या अशा तेलात परतवून घेतल्या ना की त्याची चव कमाल लागते. एक पाच मिनिट तरी तेलामध्ये परतवून घ्यायचे. चला, या भाज्या आहे ना तेलामध्ये छान परतवून झालेल्या आहेत, मस्त दिसतात. हे बघा, वा वा वा, कमाल. आता यामध्ये हा जो तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतला होता पण भिजत नव्हता घातला, हा तांदूळ घालूया. पूर्ण एक किलो तांदूळ आहे आणि हा तांदूळ देखील एक सात ते आठ मिनिटं या भाज्यांसोबत गरम करून घ्यायचा किंवा परतवून घ्यायचा. चला, इथे ना तांदूळ छान परतवून झालेला आहे. काय सुरेख रंग आलेला आहे, ऑलरेडी कमाल दिसतो आणि सुवास तर इतका छान दरवळतोय या ताज्या ताज्या मसाल्याचा. आता इथे एक किलो तांदूळ आहे तर गरम केलेलं अडीच लिटर पाण्याचा वापर करते. आता यामध्ये घालूयात मीठ, पंधरा ग्रॅम मीठ आहे, एक टेबलस्पून गूळ, साजूक तूप चार चमचे. साजूक तुपाने भाताला आहे ना टेक्स्चर छान येतं आणि चवही मसाले भाताची कमाल लागते. पन्नास ग्रॅम काजूचे तुकडे, सगळं एकत्र करून घेऊयात. काय कमाल दिसतोय बघा, रंग सुरेख आलेला आहे. वा वा वा, जबरदस्त. त्याची चव कशी चाखायची किंवा ओळखायची, तर यातलं आहे ना भाताचं थोडंसं पाणी घ्यायचं हातामध्ये, एकदम परफेक्ट झालंय. तिखट, मीठ, आहा कमाल. आता गॅस अगदी मंद आचेवरच ठेवला आहे, गॅसची आच वाढवायची नाही. मी बिडाचा तवा ठेवते यावर, म्हणजे वाफ इकडनं तिकडनं कुठेच जाणार नाही, जड आहे कारण हा. आणि मंद आचेवर पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचं, काहीच दुसरं करायचं नाही. चला, हा भात बरोबर एक वीस मिनिटं अगदी मंद आचेवर ठेवला, गॅस बंद केला आणि दहा मिनिटं असंच मुरण्यासाठी ठेवला. आता चेक करूयात. इतका छान सुवास दरवळतोय ना घरभर या ताज्या ताज्या मसाल्यांचा. आहा हा. आणि भात बघा काय सुंदर दिसतोय, क्या बात है. परफेक्ट शिजलाय, खूप मोकळा मोकळा नाही झाला, खूप चिकटही नाही झाला, खाली पातेल्याच्या बुडाला चिकटला देखील नाही, कमाल. तर या प्रमाणात आहे ना फक्त मसाले भात खाणार असेल ना तर दहा ते बारा मंडळी आरामशीर चापून खाऊ शकतील. बरं, बाकी पण असेल पुरी भाजी तर वीस ते पंचवीस मंडळींना इतका मसाले भात it's more than enough, म्हणजे साईड डिश म्हणून. हा वजनाला चार किलोपेक्षा जास्त भरतो.
आणि मुख्य म्हणजे ताज्या ताज्या मसाल्याचा तो जो सुवास दरवळतो, आहा हा, क्या बात है. तुमच्या घरी लग्नकार्य असेल, खूप सारे पाहुणे मंडळी आले असतील आणि असा भात करायचा असेल, बड्डे पार्टी असेल, कमाल अचूक परफेक्ट रेसिपी आहे. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.